राष्ट्रीय महासत्संग सोहळा विश्वामध्ये शांती प्रस्थापित व्हावी म्हणून श्री दुर्गा सप्तशती पठण आणि श्री चक्रराज श्रीयंत्र पूजनाच्या या कार्यक्रमाच्या प्रसंगी आणि परमपूज्य गुरुमाऊली यांच्या अभिष्ट चिंतनाच्या निमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमाच्या प्रसंगी मंचावर उपस्थित परमपूज्य गुरुमाऊलीजी, आमदार शांताराम मोरे, विश्वनाथजी पाटील, माजी आमदार राजेश पाटील, अनिकेतजी तटकरे, बँकेचे अध्यक्ष राजेंद्र पाटील, योगेश पाटील, मोहन मडवी, विजय पाटील, संतोष शेट्टी, रवी जाधव, अनंता शेलार, किशोर पाटील, विनोद बाबा पाटील, रजनी पाटील, जिल्हाधिकारी महोदय इथं आले नसले तरी सन्माननीय त्यांच्या सौभाग्यवती स्मिता अशोक शिनगारे या मंचावर उपस्थित आहेत. मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय उपस्थित बंधू आणि भगिनींनो, खरं तर आपल्या सगळ्यांच्याच वतीने सगळ्यात आधी गुरुमाऊली यांचं भिवंडी तालुक्याच्या या भूमीमध्ये मी मनापासून स्वागत करतो आणि ते या ठिकाणी आले त्याबद्दल ऋणही व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांच्याच वतीने त्यांना वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छाही देतो. खरं आपल्या हिंदू धर्म संस्कृतीमध्ये पितृऋण, मातृऋण, गुरुऋण आणि समाजाचे ऋण हे फेडण्याची परंपरा आहे. आपल्यावर कोणाचे उपकार असो नाहीतर नसो, आपल्या संस्कृतीमध्ये ही परंपरा आहे. आज खऱ्या अर्थाने हे सगळेच ऋण फेडण्याचा हा कार्यक्रम आहे असं मी म्हणणार नाही, पण हा सद्भावना सोहळा आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आणि म्हणून आपण सर्व भाग्यवान आहोत की या सोहळ्याचे आपण सर्व साक्षीदार झालेलो आहोत. गुरुमाऊलीजी, मी नेहमी सांगतो, माणसाला भूक लागली म्हणून भाकरीऐवजी पैसे खाता येत नाहीत आणि माणसाकडे कितीही पैसे असले तरी भुकेपेक्षा जास्त अन्न खाता येत नाही. म्हणजे माणसाच्या जीवनामध्ये पैशाला एक ठराविक मर्यादेपर्यंत महत्व आहे.
पैशाच्या राशीत लोळणाऱ्या माणसांपेक्षा आयुष्यभर प्रामाणिक राहून, तुमच्यासारख्या माणसांनी आयुष्यभर प्रामाणिक राहून ही जी कमवलेली संपत्ती आहे ही खरी तुमची श्रीमंती आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आम्ही भाग्यवान आहोत, ही आपली श्रीमंती बघण्याचा योग आम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्ताने आला. मला मगाशी सांगितलं गेलं या अभिष्ट अभिष्ट चिंतन सोहळा वज्रेश्वरीला का? खरं तर आता माझा जन्म भिवंडीचा, मी भिवंडीचा, पण मलाही हे माहीत नव्हतं की रामायण काळामध्ये इथे तीनशे साठ अशाच प्रकारचे होम झाले आणि त्याच्या उष्णतेमुळे त्या काळामध्ये गरम पाण्याचे कुंड या ठिकाणी निर्माण झाले आणि त्याची परंपरा चालू राहावी म्हणून गुरुमाऊलींच्या अभिष्ट चिंतनाच्या निमित्ताने या ठिकाणी पुन्हा अशा प्रकारचा श्रीचक्रराज श्रीयंत्र पूजन सोहळा होणं हे समस्त विश्वामध्ये शांती निर्माण करण्याची सुरुवात आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. माझ्याकडे भाषण करताना कधी कागद नसतो माऊली, पण तुमचं कार्य बघितल्यानंतर मला पीएला सांगायला लागलं की मला लिहून दे, आणि तुमच्या सहकार्याकडनं जेव्हा मी माहिती घेत होतो तेव्हा त्याला मला असं सांगावं लागलं की काय करत नाही तेवढंच लिहा. एवढं सगळं तुम्ही करता, शिल्लक असेल तेवढं लिही, म्हणजे तेवढीच मागणी करतो की आता ह्याला सुरुवात करा. म्हणजे शिशु संस्कार, बाल संस्कार, युवा प्रबोधन, कृषीशास्त्र, आयुर्वेद, पर्यावरण, वेद विज्ञान, म्हणजे अठरा विभागात आपलं कार्य सुरू आहे. मी ज्या मंत्रालयाचं काम करत होतो, मोदीजींच्या आशीर्वादाने काम करण्याची संधी मिळाली. ग्रामीण भागाच्या विकासाचं काम ग्रामविकास खातं, पंचायत राज खातं माझ्याकडे होतं. तिथेही अठरा मंत्रालय काम करत होते. हा काहीतरी सुवर्ण योगायोग आहे की आपण ही अठरा क्षेत्रामध्ये काम करत आहात. मला असं वाटतं की सर्व समावेशक असं हे क्षेत्र आपण व्यापलेलं आहे आणि म्हणून एवढ्या सगळ्या लोकांच्या वर आपला आशीर्वाद आहे.
आणि म्हणून तुम्ही गुरुमाऊली आहात. आपली महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. महाराष्ट्रामध्ये जेवढे संत निर्माण झाले इतके संत कुठल्याही राज्यामध्ये निर्माण झाले नाही. मी कुठल्या संताशी आपली तुलना करणार नाही, पण जेवढे संत झाले त्या सगळ्यांना माऊली ह्याच नावाने संबोधलं गेलं. आणि म्हणून कदाचित मी एक नेहमी उदाहरण देतो. स्वामी विवेकानंदाच्या शिष्याला एकदा प्रश्न पडला, माऊली म्हणजे आई, आईच्या ऋणातनच मुक्त होता येत नाही असं का म्हटलं जात आहे? वडिलांच्या ऋणातनं मुक्त होता येत नाही असं आपण का म्हणत नाही? स्वामीजींनी त्या शिष्याला उत्तर दिलं नाही. त्याला सांगितलं ती समोर वीट आहे ती घेऊन ये. शिष्याने वीट आणली. स्वामीजींनी आपला शेळा काढला आणि त्या शेळ्याने त्या शिष्याच्या पोटाला वीट बांधली आणि त्याला सांगितलं, आजपासून तीन दिवस तुला जे काय काम करायचं आहे, जेवायचं, झोपायचं, बसायचं, आंघोळ करायचं, हे सगळं काम जे आहे ही वीट पोटावर ठेवूनच करायचं आहे, ही वीट सोडायची नाही. हा शिष्य घरी जातो, याला ना बसता येत, ना झोपता येत, ना जेवता येत. हा तीन तासात परत येतो. स्वामी विवेकानंदांना सांगतो, माझ्या प्रश्नाचं भले उत्तर स्वामी देऊ नका, पण हे माझ्या पोटावर बांधलेलं ओझं काढा. स्वामीजींनी सांगितलं, ह्या तुझ्या प्रश्नातच तुझं उत्तर आहे. तू सांगतो ना माऊलीच्या ऋणातनं मुक्त का होत आहेत, असंच का बोलतो आपण? त्याचं उत्तर असं आहे की तुला मी तीन दिवस ही वीट बांधायला सांगितली पोटावर, तू तीन तासात परत आला. जी माऊली नऊ महिने तुला उदरात घेऊन सगळं घरातलं काम करते, सगळा संसार सांभाळते, त्या माऊलीच्या ऋणातनं आपल्याला कधीच मुक्त होता येणार नाही. आता आपण आपल्या विचाराने ही जन्माला घातलेली बालकं आहेत, त्याच्यामुळे आपण असा विचारही केला नाही पाहिजे की गुरुमाऊलीच्या ऋणातनं आपल्याला कधी मुक्त होता येईल. आणि अभिष्ट चिंतन तरी बघा कसं केलं. मला दिसत नव्हतं तिथून. मी विचारलं राजन पाटलांना, तुला कशाने केली? त्यांनी ग्रंथ आहेत आणि नाही बोला टोपल्या पण काहीतरी आहे, तर टोपल्यामध्ये तिरुपतीचे लाडू हे अनाऊन्स केलं.
हे अभिष्ट चिंतन करताना, तुला करताना ग्रंथाने तुला केली. ही ग्रंथाची तुला नाही, ही खऱ्या अर्थाने धार्मिक विचारांची तुला झाली. आणि धार्मिक विचारांच्या तुलामध्ये गोडवा निर्माण व्हावा आणि म्हणून तिरुपती बालाजीचा आशीर्वाद त्या लाडवाच्या रूपाने या तुलेमध्ये आपल्याला बघायला मिळाला. आता ज्या शिष्यांमध्ये अशा ग्रंथाच्या गोडव्याचा विचार आपण सतत तेवत ठेवता, मी विश्वासाने सांगतो, जो आपलं स्वप्न आहे येणाऱ्या काळामध्ये विश्वामध्ये शांती निर्माण झाली पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे तुम्ही काम करता, वृद्धाश्रम मुक्त भारत, याच्यासारखं दुसरं कामच कुठलं असू शकत नाही. माझी आपल्याला विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, असे आश्रम निघू नयेत, या आश्रम नसलेच पाहिजेत. हे कधी नसतील आश्रम. मी गुरुमाऊली माझा एकदा वृद्धाश्रमात जाऊन वाढदिवस साजरा केला. मी परत वृद्धाश्रमामध्ये जाण्याची हिंमत नाही केली. त्यांच्या ज्या गरजा असतील त्या गरजा पुरवल्या, तिथली काही जी जोडपी होती त्यांना दत्तक घेतलं, त्यांचे पैसे दिले. पण त्यांच्या व्यथा बघितल्यानंतर आई वडिलांच्या पोटी मुलांनी का जन्म घ्यावा असा प्रश्न आपल्या मनात पडतो. आई वडिलांचा मृत्यू झाल्यावर अग्नी द्यायला सुद्धा येऊ नये याच्यासारखा दुसरा करंटेपणा काय असू शकत नाही. म्हणून माझे हात जोडून आपल्याला नम्रतेची विनंती आहे, आई वडील म्हातारे झाल्यानंतर आपली मुलं लहान असतात ना, आपण आपल्या लहान मुलांना, आपल्या आई वडिलांना आपल्या लहान मुलामध्ये जो माणूस बघेल तो आपल्या आई वडिलांना कधीच आपल्यापासून दूर करू शकत नाही. आपल्या मुलांमध्ये का बघितलं पाहिजे का आपल्या मुलाच्या शरीरावर साधा एक ओरखडा जरी पडला तरी आपल्या हृदयाला भेगा पडतात. आणि आपण हे रिसर विसरतो की कधीतरी आपल्या अंगावर सुद्धा ओरखडा पडलेला आहे तेव्हा आपल्या माता पित्याच्या हृदयाला सुद्धा भेगा पडलेल्या आहेत. इतका जीव आपल्यावर आपल्या आई वडिलांनी लावलेला असतो. आणि म्हणून गुरुमाऊलींचं हे कार्य आहे, हे कार्य जरी ते करत असले तर त्याची सुरुवात अशी झाली पाहिजे की त्या जरी वृद्धाश्रम बनवले असले तरी वृद्धाश्रम ओस पडले पाहिजेत. अशा प्रकारचे संस्कार या ग्रंथतुलाच्या माध्यमातून जर आपण सगळ्यांनी घेतले तर त्यांच्या कार्याला निश्चितपणाने हातभार लागेल. आणि खऱ्या अर्थाने ते इतके वर्ष झाली जो आपल्याला विचार देतात त्या विचाराची लढाई आपण जिंकली असा त्याचा अर्थ होईल. आणि म्हणून मी नेहमी सांगतो, विचार कसा महत्त्वाचा असतो.
माणसाकडे, माझ्याकडे समजा एक रुपया आहे, तुम्ही मला एक रुपया मागितला, तुमच्याकडे एक रुपया आहे, मी तुम्हाला मागितला, असं होत नाही. माझ्याकडे एक रुपया असला, तुम्ही मागितला, मी तुम्हाला दिला, तुमच्याकडे दोन रुपये होतील, पण माझ्याकडे काही नसेल. तर तुमचा माझा रुपया मी तुम्हाला दिला. पण स्वामीजींचं कार्य असं आहे, तुमच्याकडे एक विचार आहे, माझ्याकडे एक विचार आहे, आपण एकमेकांना मागितला, एकमेकांनी एकमेकांना दिला, दोघांकडे दोन दोन विचार झाले. आणि हे विचार आपण जर पसरवत राहिलो तर समस्त समाजामध्ये ह्या विचारातून प्रेरणा निश्चितपणाने मिळेल. आणि जे स्वामीजींनी कार्य हातात घेतलेलं आहे, माऊलींनी जे कार्य हातात घेतलेलं आहे, त्या कार्याला निश्चितपणाने आपणही हातभार लावला असा त्याचा अर्थ होईल. आणि म्हणून आजच्या ह्या सद्भावना सोहळ्यामध्ये उपस्थित राहण्याची संधी मिळाली त्याबद्दल मी स्वतःला भाग्यवान समजतो. गुरुमाऊलींनी मला सांगितलं एकदा नाशिकला दिंडोशीला या, त्या भागात माझा प्रवास असला तर निश्चितपणाने मी आपल्या नाशिकच्या आश्रमामध्ये काय आपण बोलता मला माहीत नाही, मठ मठ काय आश्रम जे काय असेल त्या ठिकाणी निश्चितपणाने भेट देईन. कारण शेवटी ही विचारांची लढाई आहे. मी नेहमी सांगतो, माणसाजवळ कितीही पैसे होऊ दे, त्या माणसाला मी श्रीमंत समजत नाही, पण माणसाकडे वैचारिक श्रीमंती आली की तो खरा श्रीमंत आहे. जेव्हा माणसाकडे वैचारिक श्रीमंती येते तेव्हा तो खऱ्या अर्थाने समाजाला प्रबोधन देण्याचं काम करतो आणि समाजामध्ये शांतता प्रस्थापित कशी होईल, समाजामध्ये सगळ्यांना सोबत घेऊन जाता कसं येईल याच्यासाठी प्रयत्न करत असतो. आपण या सत्तरव्या अभिष्ट चिंतनाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित राहिले. तमाम जनतेच्या वतीने परत एकदा आपल्याला जन्मदिवसाच्या मी शुभेच्छा देतो. मला आपल्या सहकार्यांनी बोलवलं आणि एवढा मोठा समुदायासमोर आपला आशीर्वाद घेण्याची संधी दिली त्याबद्दल आपल्या सगळ्या सहकार्यांना धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.